तर मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारात गाडीच्या म्हशी आल्या आहेत. बघू शकता, एकदम मोठ्या मापाच्या आणि जाफर जातीच्या म्हशी आहेत. तोलावरती म्हशी आहेत. मित्रांनो, दोन्ही म्हशी जनलेल्या आहेत, तोलावरती नाही आहे. बघू शकता क्वालिटी, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी दोन्ही पण आहेत. बघू शकता म्हशीची क्वालिटी. मित्रांनो, ह्या ज्या म्हशी असतात, डायरेक्ट गुजरातून आलेल्या म्हशी आहेत. जालना या म्हैस बाजारातील ही जी दावण आहे, ही पूर्ण गाडीच्या म्हशीची दावण आहे. भैया, किती आणले आज? कितने लाया?
एक गाड़ी.
एक गाडी बोल. तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झाल्यानंतर आपण नक्कीच कळवणार आहोत आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सौदा चालू आहे म्हशीचा. बघू शकता, खूप मोठी दावण आहे जालना या म्हैस बाजारातील गाडीच्या म्हशीची दावण, गुजरातच्या म्हशीची दावण आहे ही. प्युअर जाफराबादी म्हशी या दावणीला असतात मोठ्या मापाच्या.
दूध निकाल रहे क्या?
कोणी?